डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे संस्थेच्या वतीने सामाजिक न्याय मंत्री श्री संजय शिरसाट, प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे, बार्टी संस्थेचे महासंचालक श्री सुनील वारे यांच्या मार्गदर्शनाखाली राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती बार्टी संस्थेच्या वतीने संपूर्ण राज्यात विविध कार्यक्रमाद्वारे साजरी करण्यात आली. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस विभाग प्रमुख श्रीमती स्नेहल भोसले यांनी पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. निबंधक श्रीमती इंदिरा असवाल, वृषाली शिंदे, अनिल कारंडे, शुभांगी पाटील, योगिता झानपुरे यांनीही अभिवादन केले.
जय भीम, नमो बुद्धाय. आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची आज एकशे एकावन्नावी जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था बार्टी यांच्या वतीने या ठिकाणी पुण्यामध्ये छत्रपती शाहू महाराज यांचं जे जीवनावरती आधारित असे त्यांचे छायाचित्र हे या छायाचित्रांचं प्रदर्शन या ठिकाणी उभारलेलं आहे आणि अशी एक आगळी वेगळी संकल्पना बार्टीने यावर्षी केलेली आहे. छान असे अगदी दुर्मिळ अशा पद्धतीचे या ठिकाणी छायाचित्र आहेत. आपल्यासोबत बार्टीचे अधिकारी भोसले मॅडम आहेत. काय नेमकं आज सांगताल, आजच्या दिवशी जयंतीच्या निमित्ताने, शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने जे प्रदर्शन आपण भरवलेलं आहे आणि अगदी दुर्मिळ असे छायाचित्र आहेत, काय सांगताल आजच्या दिवशी या संदर्भात?
सर्वांना सर्वप्रथम सस्नेह जय भीम. आज राजर्षी शाहू महाराजांची एकशे एक्कावन्नावी जयंती बार्टी कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे आणि आज सामाजिक न्याय दिवस पण आहे आणि या पार्श्वभूमीवर बार्टी कार्यालयामध्ये शाहू महाराजांची जी अतिशय दुर्मिळ अशी छायाचित्र आहेत, ज्याच्यामध्ये अगदी जुन्या राजवाड्यासमोर शाहू महाराजांनी अक्कासाहेब महाराजांच्या लग्न प्रसंगी जो भव्य मांडव बांधून भवानी मंडप जो आपण नेहमी बघतो कोल्हापूरमध्ये, तो भवानी मंडप असेल किंवा त्यांची हत्तीवरून जी मिरवणूक निघाली त्याचे जे छायाचित्र आहेत, अशी काही जुनी छायाचित्र आहेत, त्याचं प्रदर्शन खूप सुंदर असं प्रदर्शन बार्टीमध्ये आम्ही लावलेलं आहे आणि ते आज आणि उद्या हे दोन दिवस सर्वांसाठी खुलं आहे. तर मी लॉर्ड बुद्धा चॅनेलच्या माध्यमातून सर्व लोकांना आवाहन करते की या ज्या दुर्मिळ छायाचित्रांचं प्रदर्शनाचा लाभ त्यांनी घ्यावा आणि बार्टी कार्यालयाला जरूर भेट द्यावी.
अ, त्याचप्रमाणे सामाजिक न्याय दिवस हा बार्टी कार्यालयामार्फत प्रत्येक जिल्ह्यामध्ये साजरा होत आहे. तिथले जे समतादूत आहेत त्यांच्यामार्फत अ, आम्ही वेगवेगळे उपक्रम केलेले आहेत. त्याचप्रमाणे आमची जी जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी ऑफिसेस आहेत त्यांच्यामार्फत देखील न, तालुका स्तरावर आम्ही कॅम्प आयोजित करून जात प्रमाणपत्र पडताळणीचं वेगानं कसं वितरण होईल याची पण अ, वेगवेगळे कॅम्प राबवलेले आहेत. तसंच अ, जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते बऱ्याच ठिकाणी अ, या प्रमाणपत्रांचं वाटपाचे कार्यक्रम देखील आम्ही आज अ, घेतलेले आहेत. सी ई टी आणि अ, नीट जेईच्या ज्या परीक्षा आहेत त्याच्यासाठी प्रमाणपत्रासाठी खूप मोठी रीघ आहे. पालकांची, विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणावर मागणी आहे की आम्हाला वेळेमध्ये जात प्रमाणपत्र पडताळणी प्रमाणपत्र मिळावेत, तर त्या दृष्टीने सुद्धा आम्ही अ, मोठ्या प्रमाणावर टार्गेट दिलेले आहेत प्रत्येक अधिकाऱ्यांना आणि समितीमार्फत अ, ही प्रमाणपत्र त्वरेनं कशी वितरित होतील यासाठी माननीय मंत्री महोदयांनी देखील व्ही सी घेतलेली आहे. तसेच आमच्या सचिव महो- महोदयांनी सुद्धा दर आठवड्याला अ, त्याचं लक्ष आहे त्यांचं की किती प्रमाणपत्र वितरित झालेली आहेत. अ, त्याचप्रमाणे कोल्हापूर इथं देखील समता दिंडीचा आज कार्यक्रम अ, हाती घेतलेला आहे अ, आजच्या अ, सामाजिक न्याय दिवसाच्या निमित्तानं. याच्यासाठी आम्हाला आमचे महासंचालक अ, श्री सुनील वारे साहेब यांचं मोठं मार्गदर्शन मिळालेलं आहे. अ, त्याचप्रमाणे अ, आमचे जे मंत्री महोदय आहेत संजय शिरसाट साहेब, त्याचप्रमाणे अ, प्रमाणे आमच्या राज्यमंत्री आहेत माधुरीताई मिसाळ मॅडम आणि आमचे सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा सामाजिक न्याय दिवस चांगल्या पद्धतीने साजरा करत आहोत.
तसं पाहायला गेलं तर मॅडम, इथे या ठिकाणी अगदी म्हणजे दुर्मिळ, कधीही न पाहिलेली ही छायाचित्र इथं दिसत आहेत. अ, मला म्हणजे ही जी संकल्पना आहे, खरं तर ही संकल्पना अ, खरोखरच एक वेगळी आगळी वेगळी संकल्पना आहे. कशी सुचली आणि ही जी छायाचित्र आहेत ही कशी उपलब्ध करणे?
ॲक्च्युली आमचा जो प्रसिद्धी प्रकाशन विभाग आहे अ, त्यांच्या त्यांनी हे आयोजन केलेलं आहे. त्यांच्याकडे ही अ, छायाचित्र फार पूर्वीपासूनची आहेत आणि मग अ, ही लोकांना अ, उपलब्ध व्हावीत आणि त्यानिमित्तानं महाराजांचं जे कार्य आहे ज्याच्यामध्ये आरक्षणाबद्दलची त्यांची भूमिका असेल किंवा सामाजिक समता निर्माण व्हावी त्यासाठी त्यांनी त्या- त्यांनी काय काय प्रयत्न केले ह्याला परत एकदा उजाळा मि- मिळावा म्हणून हे आम्ही छायाचित्र अ, लोकांपर्यंत जाण्यासाठी हा अतिशय चांगला दिवस आहे. त्यानिमित्तानं लोकांना अ, ती पाहता येतील आणि महाराजांच्या कार्याला उजाळा मिळेल ही कल्पनेनं आम्ही हे छायाचित्र भरवलेलं आहे.
अ, हा जो उपक्रम आहे हा इतका छान उपक्रम आहे, अ, असाच उपक्रम वेगवेगळ्या महापुरुषांचा देखील करता येऊ शकतो का?
हो, येऊ शकेल. मी आमच्या महासंचालक साहेबांना नक्की आपली अ, जी काही कल्पना आपण सांगितली ती सांगेन आणि आम्ही त्याबद्दलही नक्कीच अ, काहीतरी करू.
अ, धन्यवाद अ, भोसले मॅडम. अ, या निमित्ताने आपण राजर्षी शाहू महाराजांचे जी छायाचित्र आहेत ही नक्कीच पाहण्यासाठी बार्टी पुणे या ठिकाणी सर्वांनी यावं आणि दोन दिवस हा उपक्रम हा असणार आहे. सर्वांसाठी ही छायाचित्र खुली असणार आहे. आपण पाहत आहात लॉर्ड बुद्धा टीव्ही पुणे.